माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मोहोळ तालुक्यातील गणेशोत्सव निर्भय वातावरणात संपन्न व्हावा यासाठी पोलीस प्रशासन सज्ज झाले असून एकूण 76 पोलीस अधिकारी, कर्मचारी व होमगार्डचा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. खबरदारीचा उपाय म्हणून 29 जणांना तडीपार करण्यात आला असून 90 जणांकडून चांगल्या वर्तणुकीचा बॉण्ड लिहून घेतला आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक हेमंत शेडगे यांनी दिली आहे. या संदर्भात गोपनीय विभागाने हवालदार गोपाळ साखरे यांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रितम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली 3 सहाय्यक पोलीस निरीक्षक, 2 पोलीस उपनिरीक्षक, 40 पोलीस अंमलदार, 30 होमगार्ड असा बंदोबस्त तैनात करण्यात आला असून उत्सव काळामध्ये शांतता व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी 29 गुन्हेगारी प्रवृत्तीच्या इसमांना तडीपार करण्यात आले आहे. अवैध व्यवसाय करणाऱ्या 6 जणांकडून चांगल्या वर्तणुकीचे बॉन्ड लिहून घेण्यात आले असून कायम भांडण व तक्रारी करणाऱ्या 9 जणांना तंबी देण्यात आली आहे. प्रत्येक गणेश मंडळाला नोटीस देऊन उत्सवाच्या अनुषंगाने आचारसंहिता व नियमांचे पालन करावे असे सांगण्यात आले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.